धुरंधर नगरसेवक, विकासकामांना थेट सुरुवात. वर्षाच्या पहिल्याच दिवशी नगरसेवक राहुल यशवंत गायकवाड यांची विकासकामांची ठोस सुरुवात. खोपोली : नववर्षाच्या पहिल्याच दिवशी प्रभागातील विकासकामांना गती देण्याच्या दृष्टीने नगरसेवक राहुल यशवंत गायकवाड यांनी प्रभागातील विविध महत्त्वाच्या कामांची मागणी करणारे पत्र नगराध्यक्ष व मुख्याधिकारी यांना सुपूर्द केले. निवडणुकीनंतर लगेचच विकासाच्या मुद्द्यांवर कामाला सुरुवात करत असल्याने त्यांच्या या भूमिकेचे नागरिकांकडून स्वागत करण्यात येत आहे. सुपूर्द करण्यात आलेल्या मागणीपत्रात प्रभागातील ऐतिहासिक, धार्मिक व मूलभूत सोयी सुविधांशी संबंधित विविध कामांचा समावेश आहे. शहराच्या इतिहासाला व सांस्कृतिक वारशाला साजेसे असे नामकरण तसेच नागरिकांच्या दैनंदिन गरजांशी निगडित विकासकामे तातडीने हाती घेण्यात यावीत, अशी मागणी नगरसेवक राहुल गायकवाड यांनी केली आहे. मागणीपत्रातील पहिल्या मुद्द्यानुसार फायर ब्रिगेड कमानीला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार असे नामकरण करून त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली आहे. यामुळे शहरात येणाऱ्या नागरिकांना व पाहुण्यांना शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेची आठवण सदैव राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दुसऱ्या महत्त्वाच्या मागणीत दीपक हॉटेल चौकाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक असे नामकरण करण्यात यावे, अशी सूचना करण्यात आली आहे. धर्मवीर संभाजी महाराजांच्या बलिदानाची प्रेरणा पुढील पिढीपर्यंत पोहोचावी, या उद्देशाने हा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. तिसऱ्या मागणीत सोमजाई माता मंदिरासमोरील सभागृहाचे सुशोभीकरण करण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली आहे. धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांसाठी वापरण्यात येणाऱ्या या सभागृहाच्या सुशोभीकरणामुळे परिसरातील नागरिकांना अधिक सुविधा उपलब्ध होतील, असे नगरसेवक गायकवाड यांनी नमूद केले. यासोबतच प्रभागातील रस्त्यांचे डांबरीकरण, रस्त्यांवर योग्य प्रकाशव्यवस्था, लाईट उभारणे तसेच विविध ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठी बाकडे, बेंच बसविण्याची मागणीही मागणीपत्रात करण्यात आली आहे. या मूलभूत सुविधांमुळे प्रभागातील नागरिकांचे दैनंदिन जीवन अधिक सुलभ होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. नगरसेवक राहुल यशवंत गायकवाड यांनी सांगितले की, प्रभागातील सर्वांगीण विकास हेच आपले मुख्य ध्येय असून नागरिकांच्या अपेक्षांवर खरे उतरून प्रभागाला विकासाच्या नव्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न राहील. नगराध्यक्ष व मुख्याधिकारी यांनीही या मागण्यांवर सकारात्मक विचार करण्याचे आश्वासन दिल्याची माहिती देण्यात आली. वर्षाच्या पहिल्याच दिवशी विकासकामांसाठी पुढाकार घेतल्यामुळे नगरसेवक राहुल गायकवाड यांच्या कार्यपद्धतीबाबत नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून आगामी काळात प्रभागात ठोस विकासकामे प्रत्यक्षात उतरतील, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.